मिथुन राशीचे आजचे 11 फेब्रुवारी 2025 वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. हा एक फायदेशीर काळ आहे. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते मिळण्याची शक्यता आहे. जवळच्या नातेवाईकांसोबतचे जुने मतभेद दूर होतील आणि संबंध अधिक गोड होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जुन्या नकारात्मक गोष्टींना वर्तमानावर वर्चस्व गाजवू देऊ नका. यामुळे तणाव निर्माण होईल आणि नातेसंबंध बिघडतील. महिलांनी विरुद्ध लिंगी लोकांशी संवाद साधताना सावधगिरी बाळगणं महत्त्वाचं आहे, नाहीतर बदनामी होऊ शकते. व्यवसायात यश मिळेल. विवेक आणि बुद्धिमत्तेने काम करा. मार्केटिंग आणि पेमेंट गोळा करणे यासारख्या कामांवर लक्ष केंद्रित करा. जनसंपर्क तुमच्यासाठी व्यवसायाचे नवीन स्रोत निर्माण करू शकतात. ऑफिसमध्ये शांततेचे वातावरण राहील. खरेदी करण्यात आणि कुटुंबासोबत मजा करण्यात वेळ तुमचा जाईल. प्रेमसंबंधांमधील मतभेदांमुळे अंतर निर्माण होऊ शकते. गुडघे आणि सांधेदुखीची समस्या वाढू शकते. पोटाचा त्रास वाढवतील अशा गोष्टी खाऊ नका. काही करार होतील. काही क्षेत्रात महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांना थोडी चिंता वाटू शकते. तुम्हाला तुमची किंमत समजून घ्यावी लागेल. तुम्ही किती मौल्यवान आहात हे देखील तुम्हाला सिद्ध करावे लागेल. तुमच्या आईचे ऐका आणि तुमच्या पर्यायांचा काळजीपूर्वक विचार करा. हा प्रेमाचा, भागीदारीचा आणि महत्त्वाचे निर्णय घेण्याचा काळ आहे. आर्थिकदृष्ट्या चांगला काळ आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही काही ध्येय साध्य करू शकतात. तुम्हाला काही बक्षीस मिळेल. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत एकत्र काम करण्याची सवय विकसित करू शकतात. तुमचा शब्द पाळा आणि इतरांचे सुद्धा ऐका. प्रेम आणि प्रणय वाढेल. नात्यात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात. एकमेकांशी एकनिष्ठ राहणे महत्त्वाचे आहे. तुमच्या भावना व्यक्त करा. आरोग्याची काळजी घ्या. तणावापासून दूर राहा. तुम्हाला सौम्य सर्दी आणि खोकला असू शकतो. तुमचे विचार सकारात्मक ठेवा. आनंदी राहा. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. हे होते मिथुन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.